तुमचं नाव काय सर?
दत्तात्रय वासुदेव फलटणकर.
वय?
68.
कुठं राहता तुम्ही?
मी विजापूर रोड, रामलिंग सोसायटी.
काय काय त्रास होता तुम्हाला?
मी 7 डिसेंबरला चक्कर येऊन पडलो होतो, डोक्याला मार लागला होता. त्यानंतर 8-5 दिवस ॲडमिट होतो अश्विनीमध्ये. त्यानंतर माझ्या दोन्ही हाताला पूर्ण सेन्सेशन कमी झालं होतं. सेन्सेशनमुळं मला धड उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. माझ्या नैसर्गिक गरजासुद्धा मला पूर्ण करता येत नव्हत्या. त्यानंतर मी 2 महिने तसेच अवस्थेत काढलं आणि 2 महिन्यानंतर परत मॅडम जेव्हा म्हणल्या की तुम्ही इथे या, मग मी ट्रीटमेंट करते. त्यानुसार मी इथं 2 मार्चला इथे आलो आणि 2 मार्च ते आज साधारण 2 एप्रिल, 2 मे, दीड महिना, जवळ दीड महिना ट्रीटमेंट घेतली. आज मी स्वतंत्रपणे म्हणजे उठता येत नाही मला अजून, पण मी स्वतंत्रपणे चालू शकतो. माझे माझे कामं मी करू शकतो.
हां, इथं काय काय उपचार घेतल्यानं तुम्हाला कमी वाटलं?
इथे मला IFT नंतर पेन मशीन घेतलं ना, त्यानंतर जे जे ॲडव्हान्स ट्रीटमेंट होत्या त्या ट्रीटमेंट घेतल्या आणि त्यांच्या त्या ट्रीटमेंटमुळे वैयक्तिक इतकं फ्रेश वाटलं की माझं दुखणं आहे का नाही मला मी विसरून सुद्धा गेलो. त्यामुळे एकदम रिलीफ झालेलं आहे मला. आणि आता जवळ मला म्हणजे मी जे आता जे परत जातोय ते आनंदानं जगतोय अशा अवस्थेत चाललोय परत.
आता तुम्ही पूर्णपणे बरे आहेत?
पूर्णपणे बरं आहे सध्या.
मग तुम्ही दुसऱ्या तुमच्यासारख्या पेशंटला काय सल्ला द्याल?
नाही, मी ट्रीटमेंट चालू असतानाच आमच्याकडचे 2-4 नातेवाईक होते, त्यांना सुद्धा इथे ॲडवाईस दिलेला. तर ते म्हणले की आम्ही साधारण ऊन संपलं मे महिन्याच्या नंतर जून जुलै महिन्यामध्ये आम्ही येतो. आणि ते आणि त्यांनी एवढंच विचारलं मला की तुम्ही इथे राहण्याची सोय आहे का? म्हटलं राहण्याची सोय आहे का नाही आपण बघू ना, IPD आहेत, पण मला राहण्याचे काही माहीत नाही आहे, पण राहण्याचं असेल तर तसं सुद्धा होऊ शकतात, 2-4 दिवसासाठी राहू शकतात ते लोक, किंवा तुम्ही ट्रीटमेंट घेऊन जाऊ शकताय पण, असं पण सांगितलं. आणि इथं असलेल्या सर्व स्टाफचं, डॉक्टर साहेबांचं, डॉक्टरांचं, डॉक्टर मॅडमचं आणि इथल्या सगळ्या काउंटरवर सर्व स्टाफचं इतकं सहकार्य लागलं की रिक्षातून उतरलं की लगेच धरून नेत होते, आणत होते. म्हणजे कुठेही जाऊ दे, चाललंय जाऊ दे, असं कधी त्यांनी केलं नाही, आपलं समजून त्यांनी काम केलं.
Thank you sir.